बैलगाड्याची शर्यत असेल आणि आता बैलांना जुंपायचे आणि आता तुम्ही पळायचे, फास्ट सेकंदामध्ये तुम्ही तिथं वरती पोहोचले पाहिजे. तसं त्या पुरुषाला बोलवलं जातं, फोन जातो बायकोचा, अहो ते सोनोग्राफी करायला गेले होते आणि त्या डॉक्टरांनी सांगितलं की तुमचं ओव्ह्युलेशन बहुतेक आज संध्याकाळी होईल, तर तुम्ही आज करायला पाहिजे. तर तर बिचारा तो तिकडे त्याच्या कामामध्ये, दुपारचे तीन चार वाजलेले आहेत असे समजा तुम्ही, आणि आता त्याच्या डोक्यात तोच विषय की आता संध्याकाळी जाऊन आपल्याला करायचंय आणि आता आज महिन्यातला आपल्याला आजचा दिवसच मिळालाय. तर तो फुल टेन्शनमध्ये, म्हणजे की आज नाही झालं तर मग कधीच नाही होणार. म्हणजे ऍक्च्युली ते प्रत्येक महिन्यात ओव्ह्युलेशन होत असतं, पण त्याचं टेन्शन काय की आज नाही झालं तर कधीच नाही होणार. मग इतका टेन्शनमध्ये तरी कसा बसा घरी येतोच. बायको पण लगेच दरवाजा उघडणार, हा बरं झालं तुम्ही वेळेत आलेत, नाहीतर मला वाटलं होतं मुद्दाम उशीर होतोय की काय होतंय. आणि मग अशा पद्धतीने ही जी काही स्टोरी बनते या सगळ्या गोष्टीची, की त्याला ऍक्च्युली ते जी गोष्ट आवडीसाठी करायला पाहिजे ती मात्र एक टास्क बनतं.